हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावात सुमारे 1 कोटी 10 लाख रुपयांची विकास कामं करण्यात येणार आहेत. रविवारी 13 जानेवारी रोजी राज्याचे कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या कामाला माजी मंत्री डॉक्टर विनय कोरे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमन मित्तल यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सरपंच प्रकाश देशमुख यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली.
नवे पारगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावातील शाळा इमारती दुरुस्ती, स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता, बौद्ध समाज मंदिर परिसरात हायमास्ट दिवे, दलित वस्तीतील रस्त्यांचं डांबरीकरण, व्यायामशाळा दुरुस्ती आणि साहित्य उपलब्धता, 14व्या वित्त आयोगामधून विविध विकास कामं अशा एकूण 1,09,93,000 रुपये खर्चाच्या कामांचा शुभारंभ आणि ग्रामपंचायत फंड 15% मागासवर्गीय उन्नती निधीतून 350 लाभार्थ्यांना व्यक्तिगत लाभांचं वाटप, 400 लाभार्थ्यांना उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभाचं वाटप, ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत गणेश मंडळांसाठी घेण्यात आलेल्या स्पर्धेतील विजेत्या मंडळांना मोरया अवॉर्डचं वाटप अशा संयुक्त कार्यक्रमाचं 13 जानेवारी रोजी आयोजन करण्यात आलंय. सरपंच प्रकाश देशमुख आणि ग्रामविकास अधिकारी अंकुश गोरे यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायत सभागृहात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्त शिक्षक दत्तात्रय सूर्यवंशी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य मेहबूब शिगावे, आप्पासाहेब पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष महेश नेर्लेकर, कृष्णात केर्लेकर, डॉक्टर TG Patil, Vinod Khillare, Shivaji Gantade, Sanjay Kamble आदी उपस्थित होते.